शाहू फुले आंबेडकरांचं ज्यावेळेस आम्ही नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्याही काळामध्ये अनेक सरदार हे मुस्लिम सरदार होते. दारुगोळा शिवाजी महाराजांचा जो ठेवायचा, साठा ठेवायचा, ज्यांच्यावर जबाबदारी होती तो मुस्लिम होता. असे मी तुम्हाला पंधरा ते वीस नावं त्या ठिकाणी आत्ता माझ्या मोबाईलमध्ये आहेत की ते मी तुम्हाला सांग दाखवू शकेल की असं होतं. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनीच सर्वांना बरोबर घेऊन राज्य केलं, हे इतिहासामध्ये नोंद आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तीच गोष्ट नंतर शाहू महाराजांनी केली, तीच गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी केली, तीच महात्मा ज्योतिराव फुलेंनी केली, तीच अण्णाभाऊ साठेंनी केली. मग सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ असतील किंवा त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, ह्या सगळ्यांनी केलेले आहे. ह्या महापुरुषांचं ज्यावेळेस आपण नाव घेतो त्यावेळेस त्यांनी त्या काळामध्ये इतक्या वर्षापूर्वी कसं सगळ्यांना बरोबर घेऊन जातीय सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग असं असताना आज आपल्याकडं पण अनेक जाती धर्माचे लोक आहेत. अशा प्रकारे कारण नसताना एकमेकाच्या बद्दल गैरसमज निर्माण करणं, एकमेकाच्या बद्दल एक दरी निर्माण करणं हे काही मला स्वतःला बरोबर वाटत नाही. ते कधी काळी त्यांचं तिथं दफन करण्यात आलं, त्याला किती वर्ष झाली, आता इतकी वर्ष झाल्यानंतर आताच कशा करता हे उकरून काढायचं? त्याच्यात इतरांनी पण योग्य पद्धतीनं वागलं पाहिजे. अजिबात कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कुणी करू नये आणि सगळ्यांनी गुण्या गोविंदांनी नांदावं.